नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण Economics By Dhananjay Mate या यूट्यूब चॅनलवर आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यसेवा पूर्वला जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे विश्लेषण पाहणार आहे. मुळात राज्यसेवा पूर्वला जे रिपीटेड आलेले प्रश्न असतील आणि सोबत काही मेन्सला आलेले प्रश्न असतील त्यांचे आपण डिटेल विश्लेषण घेणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी बघा की आपल्याला जे टॉपिक महत्त्वाचे आहेत, डेव्हलपमेंट आणि वित्तीय समावेशन असतील याबाबतचेच प्रश्न आपल्याला एरियाज खूप महत्त्वाचे आहेत. जसे आयोगानं त्या एरियाजमध्ये विचारलेले आहेत तेच आपण भाग पाहणार आहे. यामध्ये ही जी पी डी एफ आहे ही तुम्हाला स्वराज्य अकॅडमी Telegram चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. स्वराज्य अकॅडमी Telegram चॅनलवर गेल्यानंतर वरच्या साईडला पिन केलेली असणार आहे, त्या पिनवर तुम्ही क्लिक करा, त्या पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल, कारण की डेटा आल्यामुळे ती पी डी एफ वर जाऊ शकते. सर्वात आधी पहा, पहिला प्रश्न शुम्पीटरचा आहे, लोकसंख्या वाढ संदर्भात आहे. आपण तिसरा प्रश्न आधी घेऊ, नंतर बॅक साईडला जाऊ. पहिलाच पहा, कार्ल मार्क्स यांच्या संदर्भात हा प्रश्न आहे. आता कार्ल मार्क्स यांनी आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत हे विचार आहेत. कार्ल मार्क्स यांचे विकास डेव्हलपमेंट संदर्भातला हा प्रश्न आहे. आता कार्ल मार्क्स किती जरी म्हटलं तरी ते समाजवादी समाजरचना याकडे झुकलेले होते, म्हणजे ते भांडवलशाहीकडे त्यांचा तेवढा फोकस नव्हता. तर भांडवलशाहीला बऱ्यापैकी त्यांचा विरोध होता असं आपण म्हणू शकतो, किंवा त्याच्या अपोजिट त्यांची विचारधारा चालत होती, जे की समाजवादी समाजरचना यावर विशेष भर देणारी होती. मग भांडवलशाही अर्थव्यवस्थेत विकास होतो असं ते कधीच सांगणार नाहीत. नफ्याचा वाढता दर याबाबत सुद्धा ते सांगणार नाहीत, कारण की नफ्याचा वाढता दर हा आर्थिक विकासाचा मुख्य मापदंड असेल. हा कुठं आढळू शकतो तर हा भांडवलशाहीमध्येच आढळू शकतो, कारण की भांडवलशाही अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट शेवटी काय कमावणे आहे, नफा कमावणे आहे. त्यामुळे सी आणि डी हे दोन्ही ऑप्शन्स आपल्या हातातून जातील, सी आणि डी. तर आता पहा पहिला पॉइंट काय आहे, तर भांडवल संचय, गुंतवणूक निर्णय आणि नफ्याचा दर हे आर्थिक विकास प्रक्रियेतील महत्त्वाचे घटक आहेत म्हटलं आहे. इथं मुख्य मापदंड म्हटलं नफ्याचा वाढता दर, त्यामुळे मुख्य मापदंड हा एकमेव नाही. तर भांडवल साचवणे, गुंतवणूक निर्णय घेणे आणि नफ्याचा दर, तर पहिला बरोबर आहे. तांत्रिक प्रगती ही आर्थिक विकासाची मुख्य प्रेरणा असेल, म्हणजे औद्योगिकरणाकडे यांनी भर दिलेला आहे. तर ए आणि बी याचा पर्याय क्रमांक किती येणार आहे, दोन. नेक्स्ट बघा, पहिला प्रश्न शुम्पीटर. शुम्पीटर यांचा सिद्धांत आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. शुम्पीटर यांनी पहिल्यांदा आर्थिक वृद्धी, आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास यामधील फरक स्पष्ट केलेला आहे. आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास यामधील फरक पहिल्यांदा सर्वप्रथम कोणी स्पष्ट केलेला आहे तर शुम्पीटर यांनी केलेला आहे. तर शुम्पीटर यांनी काय सांगितलेलं आहे ते पहा. यांचं म्हणणं होतं की वृद्धी जी आहे, वृद्धी ही संथ प्रक्रिया आहे आणि सततची प्रक्रिया आहे, हे सतत घडून येऊ शकते. तर विकास जो आहे हा वेगाने घडून येतो, परंतु जर निधी कमी पडला, गव्हर्नमेंटचा फंडिंग कमी पडलं तर विकासामध्ये खंड सुद्धा पडू शकतो. तर बघा, विकास म्हणजे स्थितिशील स्थितीत खंडित, खंडितचा अर्थ तो खंडित होऊ शकते. जर उदाहरणार्थ एक रस्ते निर्मिती सुरू आहे आणि रस्ते निर्मितीसाठी जर गव्हर्नमेंटचा फंडिंग कमी पडत असेल तर त्या रस्त्याचं काम सुद्धा थांबू शकते, म्हणजे खंडित होऊ शकते. त्यानंतर उत्स्फूर्त बदल आहे म्हणजेच हा वेगाने होऊ शकतो. तर पहिलं स्टेटमेंट हे बरोबर आहे, राज्यसेवा पूर्वला विचारलेला प्रश्न आहे. तर वृद्धी म्हणजेच क्रमशः आणि स्थिर, स्थिरचा अर्थ होते संथ, दीर्घकालीन प्रक्रिया, कारण की तिथं फंडिंगची काही मोठ्या प्रमाणात कमतरता नसते, म्हणजेच मोठ्या प्रमाणात त्यांना जी गरज आहे ती पूर्ण होऊ शकते. कॅपिटल सुद्धा त्यांच्याकडे जास्त असते, कारण की वृद्धी ही विशेष करून कुठल्या देशांमध्ये आढळून येते तर ही विकसनशील देशांमध्ये आढळून येते, सॉरी विकसित देशांमध्ये आढळून येते. तर विकास जो आहे हा कुठल्या देशांमध्ये आढळून येतो? विकसनशील देशांमध्ये आढळून येतो. तर पहिलं आणि दुसरं दोन्ही स्टेटमेंट यामध्ये काय आहेत? बरोबर आहेत, अ आणि ब. नेक्स्ट पहा, लोकसंख्या वाढ आणि आर्थिक विकास हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. लोकसंख्या जर वाढली तर आर्थिक विकास हा कमी होऊ शकतो, जसं की भारतामध्ये आहे. लोकसंख्या जर वाढली तर लोकांच्या उपभोग आणि गरजा सुद्धा काय होतात? वाढतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीपर्यंत गव्हर्नमेंट वेगवेगळ्या योजना पोहोचू शकेलच असं नाही. पहा, लोकसंख्या वाढ ही भूमी जमीनही कमी पडू शकते आणि श्रम म्हणजे बेरोजगारी सुद्धा वाढू शकते, श्रमाच्या प्रमाणामध्ये सुद्धा घट घडून आणू शकते आणि आर्थिक विकासास खीळ बसते. पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. लोकसंख्या वाढ तिच्या भांडवल निर्मितीवरील प्रतिकूल परिणामांमुळे आर्थिक विकासात चालना देते. तर लोकसंख्या वाढ ही आर्थिक विकासात चालना नाही देत, हा काय करत असते? खंडित करत असते. म्हणून किती नंबरचं चुकीचं आहे? ब नंबरचं चुकीचं आहे. काय येणार पर्याय? फक्त अ बरोबर, फक्त अ बरोबर. हा बघितला आपण. चार नंबरचा प्रश्न बघा. सरकारने स्वीकारलेल्या स्थूल आर्थिक स्थिरीकरण कार्यक्रमाअंतर्गत स्थूल आर्थिक स्थिरीकरण भारतामध्ये ज्या आर्थिक सुधारणा झालेल्या आहेत ह्या एकूण किती प्रकारामध्ये आहेत? आर्थिक सुधारणा ह्या टोटल किती प्रकारामध्ये आहेत? दोन आहेत. एक आहे मॅक्रो इकॉनॉमिक स्टॅबिलिटी, त्याला काय म्हणतात एम ई एस, आणि दुसरा आहे स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम, त्याला काय म्हटलं जाते? सॅप. स्थूल आर्थिक स्थिरीकरण म्हणजे होते macro economic stability. M E S मध्ये तीन सुधारणा केलेल्या आहेत, करन्सी डिव्हॅल्युएशन, बीओपी ॲडजस्टमेंट आणि इन्फ्लेशन कंट्रोल. तर याची ट्रिक्स लक्षात ठेवा. करन्सी डिव्हॅल्युएशन म्हणजेच होते अवमूल्यन घडून आणणे, अवमूल्यन. बीओपी ॲडजस्टमेंट म्हणजे व्यवहार तोल यावरील तूट याचं नियोजन करणे, आणि इन्फ्लेशन कंट्रोल म्हणजे चलनवाढीवर काय ठेवणे? नियंत्रण. सॅप म्हणजे स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम, हे पुरवठा व्यवस्थापनाशी संबंधित आहे. एक्क्याण्णव नंतर झालेल्या सर्व सुधारणा, एक्क्याण्णव नंतर झालेल्या सर्व सुधारणा फक्त तीन सोडून, तीन म्हणजेच कुठल्या एम ई एस मधील ज्या सीबीआयशी संबंधित आहेत, करन्सी डिव्हॅल्युएशन, बीओपी ॲडजस्टमेंट आणि इन्फ्लेशन कंट्रोल, ह्या तीन सुधारणा सोडून उर्वरित सर्वच्या सर्व ह्या सॅपमधल्या सुधारणा समजायचा आहे.
तर आपल्याला या पॅटर्नवर सुद्धा प्रश्न आहे. सोबतच आपण आर्थिक सुधारणा ज्या आहेत यामध्ये तीन अटी स्वीकारल्या होत्या ज्या I am F आणि वर्ल्ड बँकेने आपल्यावर लादलेल्या आहेत, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. चोवीस जुलै एकोणावीसशे एक्क्याण्णवला ह्या अटी सुद्धा आपण स्वीकारल्या. तेव्हा पी एम होते P V Narasimha Rao, P V Narasimha Rao आणि अर्थमंत्री होते मनमोहन सिंग, अर्थमंत्री होते मनमोहन सिंग. आपल्या आर्थिक सुधारणांचे अंतिम ध्येय जे होते ते होते ग्लोबलायझेशन. लिबरलायझेशन ही सुरुवात होती आणि प्रायव्हेटायझेशन हा एक मार्ग होता. तर यामध्ये पहा एम एस अंतर्गत कोणते उपाय येतात, तर एम एस अंतर्गत तीनच उपाय आहेत, करन्सी डिव्हॅल्युएशन, बीओपी ॲडजस्टमेंट आणि इन्फ्लेशन कंट्रोल. पहिला आहे चलनवाढ नियंत्रण म्हणजे इन्फ्लेशन कंट्रोल स्टेटमेंट बरोबर आहे. एम एस मधल्या सर्व सुधारणा ह्या मागणी व्यवस्थापनाशी संबंधित आहेत, तर सॅप मधल्या सर्व सुधारणा ह्या पुरवठा व्यवस्थापनाशी संबंधित आहेत. वित्तीय क्षेत्रातील सुधारणा, तर वित्तीय क्षेत्रातील सुधारणा ह्या या तीन मध्ये बसतात का? Currency devaluation, B O P adjustment, inflation control. तर वित्तीय क्षेत्रातील सुधारणा ह्या कशामध्ये असणार आहेत? सॅप. ह्या तीन सुधारणा सोडून सर्व एक्क्याण्णव नंतर झालेले बदल हे कशामध्ये पकडायचे आहेत आपल्याला? सॅपमध्ये. व्यवहार तोल स्थितीत सुधारणा ही सुद्धा एम एस संदर्भातील सुधारणा आहे. वित्तीय क्षेत्रातील सुधारणा जी आहे की जसं की सेबीला वैधानिक दर्जा दिला आपण एकोणीसशे ब्याण्णवला, I R आपलं एकोणीसशे शहाण्णव साली आपण डीमॅट अकाउंट आणलेले आहेत. त्यानंतर वित्तीय क्षेत्रामध्ये सुधारणा, इंट्राडे ट्रेडिंगचं जे ट्रेडिंग सायकल होती आधी सात दिवस होती टी प्लस सेवन, त्यामध्ये आपण सतत बदल करत आणलेले आहेत. ह्या कुठल्या सुधारणा झाल्या? सर्व वित्तीय क्षेत्रातील सुधारणा. व्यापार आणि भांडवल प्रवाह सुधारणा, एफ डी I आणि एफ I गुंतवणुकीला आपण चालना देण्यासाठी त्यांचे जे नियम निर्बंध होते ते कमी केले. व्यापार आणि निर्यात वाढवण्यासाठी सेज स्पेशल इकॉनॉमिक झोन हे धोरण स्वीकारलं दोन हजार साली. तर हे सुधारणा कुठली आहे? सॅप सुधारणा आहे. तर सॅप सुधारणा कुठली आहे? बी आहे आणि डी आहे, म्हणजे एम एस सुधारणा ती नाही. एम एस सुधारणा कुठली येणार? Currency devaluation, B O P adjustment आणि inflation control. Okay, currency devaluation म्हणजेच काय होते? अवमूल्यन. इन्फ्लेशन कंट्रोल म्हणजे चलनवाढ नियंत्रण आणि बीओपी ॲडजस्टमेंट म्हणजे व्यवहार तोल किंवा बॅलन्स ऑफ पेमेंट यामध्ये काय करणे? सुधारणा, सी बी आय. त्याची ट्रिक्स चांगली लक्षात ठेवा. काय येणार पर्याय चौथ्याचं? ते येणार आहे अ आणि क, अ आणि क. पर्याय क्रमांक किती आहे? तीन. भारताने स्वीकारलेल्या नियोजनाच्या धोरणातील नियोजनाचं धोरण, नियोजन प्रक्रिया जी आहे ही आपण पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास पासून स्वीकारलेली आहे आणि पंचवार्षिक योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात त्याची अंमलबजावणी केलेली आपण आढळते. सुरुवातीच्या काळात, सुरुवातीचा काळ म्हणजे जो आहे एक्कावन्न ते आपण म्हणू शकतो साठच्या दरम्यान किंवा एक्कावन्न ते सत्तरच्या दरम्यान आपण त्याला म्हणू शकतो. तर पहा, दीर्घकालीन वृद्धी प्रक्रियेची सुरुवात करण्यासाठी सुयोग्य पाया तयार करणे. आपल्या नियोजनाची प्राथमिकताच ही होती आर्थिक वृद्धी, यावर आपल्याला भर द्यायचा होता. त्यासाठी सुयोग्य पाया तयार करणे, बेस तयार करणे, त्यासाठी संसाधनांची जुळवाजुळव सुद्धा करणे. विकास प्रक्रिया जेव्हा सुरू होईल, जेव्हा डेव्हलपमेंट सुरू होईल तेव्हा कारखानदारी क्षेत्राला प्राथमिकता प्राधान्य देणे. जसं की आपण दुसऱ्या पंचवार्षिक योजनेपासून मोठ्या प्रमाणात उद्योग क्षेत्रावर काय केलेला आढळतो, खर्च केलेला आढळतो, सॉरी उद्योग क्षेत्रावर भर दिलेला आढळतो, ज्यामध्ये विशेष करून आपण पोलाद उद्योगांची निर्मिती केली. त्यानंतर भेल याची सुरुवात केली, भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड हे सुद्धा कितव्या पंचवार्षिक योजनेमध्ये केलेलं आहे, दुसऱ्या. त्यानंतर चौथ्यामध्ये Steel Authority of India Limited याची सुद्धा स्थापना केली. चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये पुन्हा पोलाद प्रकल्प निर्माण केले. पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये उद्योग क्षेत्रावर विशेष खर्च केला. अ आणि ब हे बरोबर आहे. भांडवली वस्तू उत्पादन क्षेत्रावर भर देणे हे सुद्धा बरोबर आहे. किती बाबींवर फोकस करायचा होता आपल्याला, तीन. भांडवली वस्तू म्हणजेच पोलाद उद्योग आपण त्याला म्हणू शकतो आणि तीनच विचारलेले आहेत, त्यामुळे अ ब क पर्याय क्रमांक एक. उपभोग्य वस्तूच्या उत्पादन क्षेत्रावर भर दिला, हा विशेष करून आपण आठव्या पंचवार्षिक योजनेनंतर आपण त्याला म्हणू शकतो किंवा एक्क्याण्णव नंतर त्याच्यावर आपण भर दिला असं म्हणू शकतो. योजना काळातील एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार अकरा म्हणजे पंचवार्षिक योजनांच्या काळातील एक्कावन्न ते दोन हजार अकरा कालखंडाच्या संदर्भात पुढील विधाने विचारात घ्या. एक्कावन्न ते दोन हजार अकरा दरम्यान म्हणजे या दरम्यान आपण जवळपास अकरा पंचवार्षिक योजना पूर्ण केलेल्या आहेत, कारण की बारावी पंचवार्षिक योजना ही दोन हजार बारा किती होता कालावधीचा सतरा, ती पूर्ण होऊ शकली नाही. देशाच्या अन्नधान्याच्या उत्पादनात चारपट वाढ झालेली आहे. ही चारपट वाढ जी झालेली आहे ही हरित क्रांतीमुळे झालेली आहे, जी हरित क्रांती आपण तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये स्वीकारलेली होती. भारतीय उद्योगांचे विविधीकरण झाले, स्टेटमेंट पहिलं बरोबर आहे. आयात पर्यायीकरणावर आपण सुरुवातीच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात भर दिला, विशेष करून एक्क्याण्णवच्या आधी, ब बरोबर आहे. निर्यात विविधीकरण, सायन्स टेक विद्येचा प्रसार झाला, हा विशेष करून सायन्स टेक जो आहे हा आपल्याला सूचक नियोजनामध्ये बदल दिसून आला एक्क्याण्णवच्या नंतर. दारिद्र्य बेकारीचे प्रमाण कमी करण्यात यश आले, तर दारिद्र्य आणि बेकारी, बेकारी म्हणजे बेरोजगारी, बेरोजगारी जशी जशी लोकसंख्या वाढत गेली तसं बेरोजगारीचं प्रमाण सुद्धा वाढलं आणि बेरोजगारी जशी वाढेल तसं गरिबीचं प्रमाण सुद्धा वाढेल, ते एकमेकांवर थेट सहसंबंध आहे, तर हे चुकीचं आहे. क नंबर चुकीचं. पर्याय क्रमांक किती येणार आहे, अ आणि ब. ड काय सांगते पहा, उत्पन्न आणि संपत्तीचे विकेंद्रीकरण करणे आणि आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण कमी करण्यात यश आले आहे. आता मुळात समजून घ्या, आर्थिक शक्तीचे केंद्रीकरण, आपला जीडीपी जो आहे हा जीडीपी वेगाने वाढत आहे, परंतु पर कॅपिटा इन्कम जे आहे हे आपलं कमी आहे. पर कॅपिटा इन्कम, प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न जे आहे हे मात्र कमी आहे. तर जीडीपी वाढत असेल, उत्पादन वाढत असेल आणि पर कॅपिटा इन्कम असेल, म्हणजे याचा अर्थ आहे की ठराविक व्यक्तींचंच प्रोडक्शनमध्ये हिस्सा जो आहे कसा आहे, जास्त आहे. तर केंद्रीकरण आहे का, तर उत्पन्नाचं केंद्रीकरण आहे, काही लोकांकडे संपत्ती जास्त आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. पर्याय क्रमांक किती येणार आहे, तीन, अ आणि ब. भारतातील जीडीपी स्थूल राष्ट्रीय उत्पादन, सॉरी G N P gross national production. G N P वाढीचा दर सर्वात कमी कोणत्या पंचवार्षिक? तर ते तिसरी पंचवार्षिक योजना आहे, कारण की दोन युद्ध झाले, दुष्काळ पडला, यामुळे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये उत्पादनाचा दर आपला काय झाला होता, घटला होता. सर्वात अयशस्वी ठरलेली ही योजना आहे. पर्याय क्रमांक किती येणार आहे? तीन. पहिली पंचवार्षिक योजना जी आहे ही आपली यशस्वी ठरली. पहिली, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी यांचं टार्गेट जे आहे हे काय झालेलं आहे, साध्य झालेलं आहे. पहिल्या पंचवार्षिक योजनेत हेरॉल्ड डोमर हे प्रतिमान वापरलं, तसेच पुनरुत्थान योजना त्या पंचवार्षिक योजनेचं काय होतं, नाव होतं. चौथी पंचवार्षिक योजनेपासून आपण विशेष स्वावलंबनावर भर दिला, स्वावलंबनावर भर दिला. पाचवी पंचवार्षिक योजना जी आहे उद्योगाकडून आपण फोकस गरिबी निर्मूलन आणि रोजगार निर्मितीकडे गेलो, परंतु खर्च पाचव्यामध्ये शेवटी उद्योगावरच केलेला आहे. पर्याय क्रमांक तीन सर्वात अयशस्वी तीच आढळते. आणि संतुलित विकास आणि सर्व टार्गेट पूर्ण करण्याच्या दृष्टीने जी पंचवार्षिक योजना यशस्वी आहे ती आहे सहावी पंचवार्षिक योजना. नेक्स्ट आहे बारावी पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते किंवा शीर्षक काय होतं? त्यामध्ये आहे जलद आणि अधिक समावेशक वृद्धी, हे अकरावीचं होतं. हे कितवीचं होतं? अकरावीचं होतं. जलद आणि अधिक सर्वसमावेशक, मग सर्वांना सामावून घेणे आणि वेगाने काय घडून आणणे, वृद्धी घडून आणणे, हे कितव्या पंचवार्षिक योजनेचं आहे? अकरावी. आपल्याला कुठलं विचारलं आहे? बारावी. बारावीचा आहे जलद आणि एक शब्द एक्स्ट्रा ऍड झाला शाश्वत. शाश्वत हा शब्द जो आहे जिथं ऍड होईल ते समजून घ्यायचं कुठला आहे, बारावी पंचवार्षिक योजना. हिचा कालावधी जो आहे हा होता दोन हजार बारा ते सतरा, परंतु नियोजन आयोगाची जागाच एक जानेवारी पं दोन हजार पंधराला National Institution for Transforming India म्हणजे कोणी घेतलेली आहे, नीती आयोगाने घेतली. नीती आयोगाने घेतल्यामुळे पंचवार्षिक योजनांऐवजी आपण व्हिजन डॉक्युमेंटकडे गेलो, जे व्हिजन डॉक्युमेंट किती वर्षाचं आहे, पंधरा वर्षाचे आपण तयार केले, ज्यामध्ये विशेष करून गरिबी निर्मूलन यावर भर दिलेला होता. भारतातील आर्थिक सुधारणांसंदर्भात खालील विधाने विचारात घ्या. जो प्रश्न आपण आताच पाहिला, स्थूल आर्थिक स्थिरीकरण म्हणजे M E S, same pattern प्रश्न, सेम पॅटर्न प्रश्न तुम्हाला सुद्धा राज्यसेवा प्रीला मागच्या एक्झामला आला तेवीसच्या. एम ई एस चलनवाढीवरील नियंत्रण, एम ई एस मध्ये तीन सुधारणा, सीबीआय, करन्सी डिव्हॅल्युएशन, वित्तीय आणि व्यवहार तोल यांचे समायोजन म्हणजेच बीओपी ऍडजस्टमेंट, बरोबर आहे पहिलं बरोबर. संरचनात्मक समायोजन म्हणजे सॅप, स्ट्रक्चरल ऍडजस्टमेंट प्रोग्राम, यामध्ये व्यापार आणि भांडवल प्रवाह सुधारणा, औद्योगिक नियमन यांचा समावेश होतो, बरोबर आहे. काय येणार आहे? पर्याय क्रमांक तीन, अ आणि ब. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? चलनवाढ हा सुद्धा कोर घटक आहे राज्यसेवा प्रीला, याच्यावर प्रश्न आढळतात. पहा, चलनवाढ म्हणजे किंमत वाढ, शासकीय खर्चातील वाढीमुळे, शासकीय खर्च होऊ द्या किंवा खाजगी खर्च होऊ द्या, खर्च जर झाला तर पैसा फिरण्याचा वेग जो आहे, पैसा फिरण्याचा वेग काय होतो? वाढतो. जेव्हा पैसा फिरण्याचा वेग वाढेल तेव्हा वस्तू अधिक सेवा यांची मागणी काय होणार? वाढेल. वस्तू अधिक सेवांची मागणी जेव्हा वाढते तेव्हा वस्तू अधिक सेवांच्या किमती काय होणार? वाढतात. किमती वाढल्या म्हणजे चलनवाढ झाली किंवा भाववाढ झाली. तर पहिलं स्टेटमेंट काय पहा, सरकारी खर्चातील वाढ, आपण त्याला सार्वजनिक खर्चातील वाढ म्हणतो, स्टेटमेंट पहिलं बरोबर आहे. खाजगी खर्चातील वाढ हे स्टेटमेंट सुद्धा बरोबर आहे. खर्च कुठलाही वाढू द्या, त्यामुळे पैसा फिरण्याचा वेग काय होणार? वाढेल. वस्तू अधिक सेवांची मागणी वाढेल आणि किमतींमध्ये काय निर्माण होणार? वाढ. जेव्हा किमती वाढतात चलनवाढीमध्ये तेव्हा पैशाचे मूल्य मात्र काय होत असते? कमी होत असते. चलनवाढीमध्ये पैशाचे मूल्य काय होते? कमी होते. तसेच चलनवाढीमध्ये चलनवाढीचा इन्फ्लेशनचा जो फायदा आहे हा विशेष करून कोणाला होत असतो? ऋणकोंना होत असतो. सर्वाधिक फायदा हा कोणाला होत असतो? ऋणकोंना होतो. त्यानंतर चलनवाढीचा फायदा जो आहे, जे वेतनधारी निर्देशांकानुसार वेतन घेणारे लोक आहेत, सॅलरी घेणारे लोक आहेत, लाभधारक आहेत, जे की महागाई भत्त्यानुसार सॅलरी घेतात, त्यांना सुद्धा फायदा होतो. तर वरील दोन्ही विधानं बरोबर आहेत. खालीलपैकी कोणती योजना अन्न सुरक्षा योजना नाही? ओके, अन्न हा घटक याच्यावर आपल्याला प्रश्न असतात. यामध्ये पहा, मिड डे मील स्कीम, मध्यान्ह भोजन आहार योजना हे एकोणावीसशे पंच्याण्णवला आठव्या पंचवार्षिक योजनेत सुरू केलेली आहे, संपूर्ण भारतात लागू. मुळात ती एकोणीसशे पंचवीसला सुरू झाली होती, ब्रिटिशांनी मद्रास महानगरपालिकेमध्ये सुरू केलेली होती. आठव्या पंचवार्षिक योजनेमध्ये ही सुरू केल्यानंतर दोन हजार एकवीसला यामध्ये हिचं नाव बदलण्यात आलं आणि पी एम पोषण असे करण्यात आले. पी एम पोषण, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना. तर यामध्ये आधी सहा ते चौदा या वयोगटासाठी ही होती, नंतर तीन ते सहा हा वयोगट तीन ते पाच यामध्ये ॲड करण्यात आला, पूर्व प्राथमिक गट. म्हणजे आता ही योजना तीन पासून थेट चौदा वर्षापर्यंत असेल. सार्वजनिक वितरण व्यवस्था ही एक पी डी एस योजना ही जी एकोणीसशे सत्तावन्नला सुरू झाली होती, विशेष करून शहरी भागात सुरू झाली आणि सत्तरच्या दशकामध्ये ही ग्रामीण भागात सुरू झाली. पी डी एस अंतर्गत एक आर पी डी एस आपण सुरू केली होती, एकोणीसशे ब्याण्णवची आहे, आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला टी पी डी एस सुरू केली होती, targeted P D S. Targeted P D S targeted P D S अंतर्गत अंत्योदय अन्न योजना ही सुद्धा सुरू केली होती. अंत्योदय अन्न योजना दोन हजार साली महाराष्ट्रामध्ये एक मे दोन हजार एकला याची अंमलबजावणी केली. अंत्योदय अन्न योजना या अंतर्गत पस्तीस किलो धान्य दिल्या जाते. यम नरेगा, यम नरेगा हे सुद्धा बरोबर आहे, कारण की नरेगामध्ये कामासाठी अन्न योजना ही विलीन झालेली आहे आणि संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना ही रोजगार निर्मितीसाठी पण आहे, प्लस अन्न सुरक्षेसाठी सुद्धा आहे, वित्तीय समावेशनासाठी सुद्धा आहे, महिला सबलीकरण, कारण की महिलांना यामध्ये आरक्षणाची तरतूद आहे.
नेक्स्ट आहे अन्नपूर्णा योजना, जी दोन हजार दोन हजार एकला सुरू केलेली आहे. ज्या वृद्धांना कोणतेही पेन्शन मिळत नाही त्यांना दहा किलो धान्य मोफत दिलं जाते, ज्यांचं वय पासष्टच्या काय असणार आहे, वर असणार आहे. ए बी सी डी वरीलपैकी एकही नाही. पर्याय क्रमांक किती येणार? चार. खालीलपैकी कोणती योजना अन्न सुरक्षा योजना नाही? तर वरीलपैकी सर्वच अन्न सुरक्षा योजना आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक किती येणार आहे? चार. या व्यतिरिक्त अन्न सुरक्षेबाबतच्या योजना दोन तीन लिहून घेऊ आपण इथंच. ती आहे अन्न सुरक्षेबाबतची योजना नेक्स्ट दोन हजार सात आठला सुरू केलेली अन्न सुरक्षा अभियान. अन्न सुरक्षा अभियान हे कधीचं आहे? दोन हजार सात आठचं आहे. या अंतर्गत अन्नधान्याचं उत्पादन वाढवण्यावर विशेष भर दिला होता. दोन हजार तेराची अन्न सुरक्षा योजना आहे, ज्यामध्ये गहू, भरडधान्य आणि तांदूळ हे दिले जातात. भरडधान्य एक रुपये किलो, गहू दोन रुपये किलो आणि तांदूळ हे तीन रुपये किलो. त्यानंतर आहे प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, जी दोन हजार वीसला सुरू करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना ही कधीची आहे? दोन हजार वीसची आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेराचा, या अंतर्गत कायदा लागू झाल्यापासून तीन वर्ष देय असलेले गहू किती रुपये रेट? तर आपण इथंच पाहिलं, गहू, तांदूळ आणि भरडधान्य. गहू दोन रुपये, भरडधान्य एक रुपये आणि तांदूळ तीन रुपये. गहू दोन रुपये, पर्याय क्रमांक किती येणार आहे? गहू दोन रुपये, भरडधान्य एक रुपया आणि तांदूळ किती रुपये? तीन रुपये. अर्थव्यवस्थेतील वाढती चलनवाढ किंवा भाववाढ नियंत्रित करण्यासाठी आर बी आय कोणते धोरण राबविते? तर स्वस्त पैशाचे धोरण जे आहे यामध्ये व्याजदर कमी होतील, त्यामुळे कर्ज घेण्याची प्रवृत्ती वाढेल, त्यामुळे वस्तू अधिक सेवांची मागणी वाढेल, मागणी वाढल्यामुळे पुन्हा नव्याने चलनवाढ निर्माण होऊ शकेल. म्हणजे पहिलं ऑप्शन नाही, पहिलं ऑप्शन नाही म्हणजेच दुसरंही नाही, कारण की व्याजदर कमी करणे म्हणजे स्वस्त पैशाचं धोरण. मुबलक पैशाच्या पुरवठ्याचे धोरण, मुबलक पैशाचा पुरवठा म्हणजे स्वस्त पैशाचं, तिसरंही नाही. कडक पैशाचे धोरण याचा अर्थ होते महाग पैशाचे धोरण. महाग पैशाचे धोरण तयार केल्यामुळे कर्ज घेण्याची प्रवृत्ती घटतील आणि मागणीवर नियंत्रण येऊन चलनवाढीवर काय येणार? नियंत्रण. पर्याय क्रमांक किती येणार? चार. मानव विकासाच्या मूलभूत परिमाण जे की आपल्याला आयाम विचारलेले आहेत एच डी I संदर्भात, human development index H D I. मानव विकास आणि आर्थिक विकास यामधील पहिला फरक मानव विकासाचे जे जनक आहेत मेहबूब उल हक यांनी पहिल्यांदा सांगितला होता. एच डी आयची सुरुवात जी आहे ही कधी झालेली आहे? एकोणीसशे नव्वदला झालेली आहे. याचे आयाम जे आहेत हे एकूण किती आहेत? तीन आहेत. आरोग्य, शिक्षण आणि तिसरा आहे राहणीमान दर्जा. आणि राहणीमान दर्जा जो आहे यामध्ये G N I gross national income हा विचारात घेतला जातो. तसेच एच डी आयचे उच्च मूल्य जे आहे, एच डी आयचे उच्च मूल्य जे आहे हे सकारात्मक बदल दर्शवितात. झिरोकडून एककडे जाताना एच डी आयचा आरोग्य, शिक्षण, राहणीमान दर्जा काय होत जाते? वाढ होत जाते. तर काय येणार यामध्ये? आरोग्य, शिक्षण, ज्ञान म्हणजे शिक्षण आणि राहणीमान दर्जा, म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन, तीन तिन्ही बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन अ ब क तिन्ही योग्य. राष्ट्रीय लोकसंख्या विषयक धोरण दोन हजार.
ओके, पंधरा फेब्रुवारी दोन हजारला हे जाहीर केलं होतं. याचा मसुदा एम एस स्वामीनाथन यांनी तयार केला होता. एम एस स्वामीनाथन यांनी या धोरणाचा मसुदा तयार केला होता. यामध्ये कोणते ताबडतोबचे उद्दिष्ट आहे? ओके, तर यामध्ये बघा, आरोग्याच्या पायाभूत सुविधांच्या गरजांची पूर्ती करणे, म्हणजे सोप्या भाषेत आरोग्य पायाभूत सुविधांची निर्मिती करणे, स्टेटमेंट बरोबर आहे. मूलभूत प्रजनन आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे आणि ते एकात्मिक असाव्या, एकाच ठिकाणी सर्व मिळाल्या पाहिजे. या व्यतिरिक्त संतती नियमन हे सुद्धा ताबडतोब उद्दिष्ट होतं, संतती नियमन अ बरोबर आहे. एकूण प्रजनन दर किंवा जनन दर जो आहे हा बदली दराच्या, बदली दर म्हणजे रिप्लेसमेंट लेवल म्हणजे दोन पॉईंट एक या स्तरावर आणणे, तर हे ताबडतोब नाही, हे मध्यावधी आहे, हे मध्यावधी आहे. सर्व मुलांचे बालकांचे सार्वत्रिक लसीकरण करणे हे उद्दिष्ट आहे, जे उद्दिष्ट दोन हजार दहा पर्यंत गाठायचं होतं. कधीपर्यंत गाठायचं होतं? दोन हजार दहा. तर याचं तातडीचं ताबडतोबचं जे उद्दिष्ट आहे हे आहे फक्त अ. पर्याय क्रमांक किती येणार? चार. नेक्स्ट आहे M D G, millennium development goal. M D G जागा कोणी घेतली? एस डी जीने. एस डी जी लागू झाले हे दोन हजार सोळा ते दोन हजार तीस हा त्याचा कालावधी होता. टोटल एस डी जी आहेत हे किती आहेत? टोटल सतरा आहेत. M D G total millennium development goal हे किती होते? आठ होते. तर यामध्ये पहा, एम डी जी हे केवळ विकसनशील देशांना लागू होते, हे जागतिक ध्येय होते, म्हणजे सर्वांना लागू होते. यामध्ये दारिद्र्य व भुकेचे निर्मूलन करणे, अन्नाची उपलब्धता करणे यासाठी भारताने सुद्धा वेगवेगळ्या उपाययोजना केल्या, अबरोबर आहे. जे ध्येय दोन हजार एक ते दोन हजार पंधरा पर्यंत आपल्याला पूर्ण करायचे होते. महिला सबलीकरण बरोबर आहे. पर्यावरणीय शाश्वतता साध्य करणे, विकासासाठी जागतिक भागीदारी, वरीलपैकी सर्व. पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी जमीन सुधारणा चा भाग होते. जमीन सुधारणा सुधारणा ह्या नेहमीच पॉझिटिव्ह असणार आहेत आणि जमीन सुधारणावर सेम पॅटर्नचा प्रश्न खूप वेळा रिपीट आहे आणि वरीलपैकी सर्व ऑप्शन्स आपल्याला प्रत्येक ठिकाणी आढळतात. मध्यस्थांचे निर्मूलन करणे, निर्मूलन करणे ही सुधारणाच आहे. कुळ पद्धतीमध्ये सुधारणा स्टेटमेंट बरोबर. जमीन धारणेवर कमाल मर्यादा म्हणजे सिलिंग आणणे, सिलिंग ॲक्टनुसार तरतूद करणे आणि जमीन सुधारणांचे सर्व एकत्रीकरण करणे, तर हे सर्वच बरोबर आहे, वरीलपैकी सर्व. तर या पॅटर्नचा प्रश्न खूप वेळा रिपीट आहे. नेक्स्ट आहे प्रधानमंत्री जनधन योजना. जनधन योजना जी आहे ही वित्तीय समावेशनासाठी सुरू केलेली योजना होती. हिची सुरुवात अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदाला झाली. या अंतर्गत बँक ओव्हरड्राफ्ट सुविधा दिली जाते दहा हजार रुपये. बँक ओव्हरड्राफ्ट सुविधा किती हजार रुपये? दहा हजार रुपये. वित्तीय साक्षरतेवर यामध्ये भर दिलेला आहे. विम्याचे कवच आहे, अपघात विमा दोन लाख रुपयापर्यंत यामध्ये कव्हर होतो. अ ब क. पीक विमा यामध्ये हा भाग नाही. काय येणार आहे पर्याय क्रमांक अ ब क.
तीन. खालीलपैकी कोणता पर्याय शाश्वत विकासाच्या संकल्पनेचे वर्णन करतो? शाश्वत विकासमध्ये पहा, अल्पकालीन उद्दिष्टांची जपणूक करणे, अल्पकालीन नाही, शाश्वत विकास हा नेहमी त्याचं नावातच शाश्वत आहे म्हणजे हा दीर्घकालीन असतो. ओके. हरितवृद्धी, यामध्ये हरितवृद्धी असं स्पेशल सांगितलेलं नाही. भावी पिढ्यांच्या गरजा म्हणजे भविष्यातील गरजा विचारात घेऊन आज आपल्या संसाधनांचा काय करणे, वापर करणे, म्हणजे हा पर्याय क्रमांक तीन प्रभावी आहे आपले इतर ऑप्शन्सपेक्षा. ओके, पर्याय क्रमांक किती येणार आहे? तीन. ओके, तर या भागामध्ये आपण जे प्रश्न होते अतिशय महत्त्वाचे आहेत राज्यसेवेच्या दृष्टीने, अशाच आपण कंटिन्यू राज्यसेवेपर्यंत घेऊ आणि ज्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के झालाच पाहिजे याच उद्देशाने आपण हे दरवर्षी घेत असतो mahasangram या नावाने. याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के झालाच पाहिजे. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या या चॅनलवर आहे, Telegram चॅनलवर उपलब्ध असणार आहे, स्वराज्य अकॅडमी. तर हे व्यवस्थित प्रश्न सर्व समजून घ्या. यासोबतच आपण इतरही प्रश्न ॲड करणार आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you, thank you so much.